आता खवय्यांसाठी एक भन्नाट हटके आणि अगदी झटपट बनणारी गोड रेसिपी, ब्रेडपासून बनवलेले गुलाबजाम. हो हो, ब्रेडपासून गुलाबजाम. बघा ना, बाहेरून गुलाबी आणि आतून मऊ मऊ. सुरुवात करूया पाकापासून. एका कढईत घ्या एक वाटी साखर, त्यात घाला थोडंसं पाणी. हे दोघं एकत्र गरम करत ठेवा आणि मध्येच टाका वेलची, थोडंसं केशर. मग त्यानंतर आपला मेन नायक येतो, तो म्हणजे ब्रेड साहेब. त्याचे काय साईडचे काठ एकदम काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि आतमधला जो मऊ भाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर घ्या एक बाऊल आणि त्यामध्ये सगळे ब्रेडचे स्लाइस आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. त्यामध्ये या ब्रेडमध्ये टाका थोडंसं दूध, अगदी जसं नात्यांमध्ये प्रेम होता हो तसं. त्यानंतर थोडीशी मिल्क पावडर टाका आणि सारं एकजीव करून मळा. एकजीव झालं की बनवा आपले लहान लहान गोळे, जसे साखरेच्या लाडवांसारखे सुंदर. सगळे तयार करून आपण घेतलेले आहेत आणि आता कढईत गरम तेलात हे गोळे एक एक करून आपल्याला टाकायचे आहेत. हळूहळू ब्राऊन होत जातील, मग त्यांमध्ये आपल्याला बाहेर काढायचे आहेत. किती छान कलर आलेला आहे बघा, गोलसर गुलाबीसर, तोंडाला पाणी सुटेल असा रंग आलेला आहे. आता हे तळलेले गुलाबजाम गरम पाकात टाका आणि कमीत कमी 1 तास झाकून ठेवा. पाकाने भरलेले हे गोळे तोंडात घातल्यावर इतके मऊ वाटतात की वाटतं गोड स्वप्न चालू आहे. आणि बघा, आपले हटके ब्रेड गुलाबजाम तयार आहेत. ना मावा ना झंझट.